Karjat तालुक्यात आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून जलजीवन मिशनमधून तब्बल 123 नळपाणी योजना मंजूर झाल्या आहेत. या नळपाणी योजना यांची कामे वेळेत पूर्ण व्हावीत यासाठी आमदार थोरवे यांनी सर्व नळपाणी योजना यांचा आढावा घेतला. दरम्यान सर्व नळपाणी योजना यांची कामे दर्जेदार व्हावीत अशी सूचना आमदार महेंद्र थोरवे यांनी ग्रामीण विकास यंत्रणा यांचे अधिकारी वर्गाला केली आहे. त्याचवेळी या नळपाणी योजना आगामी 3 महिन्यात 100% पूर्ण व्हायला हव्यात यासाठी आराखडा तयार करण्याची सूचना आमदार थोरवे यांनी दिली. तर कोणत्या ठिकाणी कोणती कामे अपूर्ण आहेत, ती कामे कशासाठी अपूर्ण आहेत, ती अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी काय करावे लागेल आणि स्थानिक पातळीवरील कोणकोणत्या अडचणी आहेत या सर्वांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला असून कर्जत तालुक्यातील पाणी टंचाई पुढील वर्षी शून्यावर आली पाहिजे असा विश्वास यावेळी आमदारांनी व्यक्त केला. Karjat Live Nitin Pardhi, Neral.